शिक्षण हे केवळ ज्ञानदान नव्हे, तर अनेको पिढ्या घडवणे आहे. फलटण ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर. अगदी शिवकाळापासून या शहराने महाराष्ट्राला प्रशासन सेवेपासून ते कलासाहित्यांपर्यंत, राजकारणांपासून ते समाजसेवेपर्यंत, शिक्षण क्षेत्रापासून ते क्रीडा क्षेत्रापर्यंत अष्टपैलू नररत्नांची खाण दिलेली आहे. गेली अनेको दशके शिक्षणाची गंगा सर्वदूर पोहोचवणाऱ्या फलटण एज्युकेशन सोसायटीची स्थापना सुमारे बहात्तर वर्षांपूर्वी श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर साहेब यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये केली. त्यांनी स्थापलेल्या या संस्थेचे आज एका विशाळ वटवृक्षात रूपांतर करण्यास व आपल्या कुशल नेतृत्व गुणांमुळे महाराष्ट्रभर चौफेर हजारो यशस्वी विद्यार्थी घडवणारे सर्वश्रुत विविधांगी माजी प्राचार्य व आत्ता फलटण एज्युकेशन सोसायटीचे प्रशासन अधिकारी मान्य श्री अरविंद निकम सर ऐंशीव्या वर्षात पदार्पण करीत आहेत. गेली सत्तावन्नहून अधिक वर्षे न थकता फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांनी कार्य केले. हजारो विद्यार्थी घडवणारा एक तेजस्वी दीपस्तंभ म्हणजे श्री अरविंद निकम सर. सरांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाला. आपले शालेय व महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून सरांनी एकोणीसशे अडुसष्ट साली फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये पहिला पाऊल टाकला. सन एकोणीसशे अडुसष्ट ते आजपर्यंत श्री अरविंद निकम सर आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये अविरत गेले सत्तावन्न वर्ष काम करीत आहेत. अगदी सुरुवातीच्या काळात थोडी वर्ष श्रीमंत मालोजीराजे, त्यानंतर श्रीमंत शिवाजीराजे, आत्ताच्या पिढीमध्ये श्रीमंत रामराजे, श्रीमंत रघुनाथराजे, श्रीमंत संजीवराजे आणि अगदी चौथ्या पिढीतले नवीन नवीन श्रीमंत अनिकेत राजे या चारही पिढ्यांबरोबर काम करणारे ते फलटण एज्युकेशन सोसायटीतले एकमेव व्यक्ती ठरले. आदरणीय श्रीमंत शिवाजीराजे नाईक निंबाळकर यांचे ते खास विश्वासपात्र. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निकम सरांनी फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती विद्यालयाची प्राचार्य म्हणून धुरा समर्थपणे सांभाळली. आधी सुरुवातीच्या काळात एक शिक्षक, नंतर एक उत्तम प्राचार्य आणि अलीकडच्या काळामध्ये एक चांगला प्रशासक अशी विविध शैक्षणिक पदे त्यांनी भूषवली व आजही ते जोमाने काम करीत आहेत. त्यांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सातारा येथे तसेच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार नागपूर येथे मंत्री अनिल देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठित वनश्री पुरस्कार मुंबई येथे प्राप्त झाला. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे व उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील उपस्थित होते.
भारताचे माजी कृषी मंत्री व तत्कालीन मुख्यमंत्री श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची यशस्वी शेती फार्मला भेट व निकम सरांची केलेल्या कामाची प्रशंसा ही एक कौतुकाची थाप होती. प्रदीर्घ सेवा, हजारो घडलेले विद्यार्थी, फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये घडलेले आमूलाग्र बदल व परिवर्तनाचे श्री निकम सर एक महत्त्वाचे घटक आहेत. संस्थेचे आदरणीय सेक्रेटरी साहेब श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व सरांच्या मार्गदर्शनातून शेतीशाळा कॅम्पसमध्ये आमूलाग्र बदल घडवून आले. सोबतच college of agriculture, college of horticulture, engineering college, pharmacy, C B S E school, nursing आणि अलीकडच्या काळामध्ये विविध स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन घेण्यासाठी काढण्यात आलेली अकॅडमी अशा अनेक भव्य शैक्षणिक कॅम्पस सरांच्या मार्गदर्शनाखाली उभे राहिले. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सरांबद्दलचा जीवन प्रवास जवळून पाहिलेला आहे आणि सरांच्या कामाबद्दल बाबांनी गौरवोद्गार देखील काढले. सरांच्या कामाची स्तुती देखील केली आणि सर शतकवीर होतील असा विश्वास देखील बाबांनी व्यक्त केला आणि यारूपी बाबांनी सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ज्ञानदानाचे ब्रीद उराशी बाळगून श्री अरविंद निकम सर यांनी शेतीशाळेत महत्त्वाकांक्षी बदल घडवून आणले. वर्षानुवर्ष विद्यार्थी संख्या कमालीची वाढत गेली. सबंध महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांचा ओढा श्रीमंत मालोजीराजे शेती संकुल म्हणजेच शेतीशाळा येथे वाढत राहिला आणि महाराष्ट्रामधील सर्वात मोठी शाळा म्हणून श्री अरविंद निकम सर यांनी शेतीशाळेस उदयास आणले. सरांच्या या जीवन प्रवासामध्ये सरांबरोबर भक्कम उभ्या राहिल्या त्या म्हणजे सरांच्या अर्धांगिनी निकम काकी. कष्टातून झालेली सुरुवात व श्री निकम सरांचे कामाप्रतीचे प्रेम, निष्ठा या त्या जाणून होत्या. अगदी बिकट दिवसांमध्ये त्या सरांबरोबर खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि आता सरांबरोबर ते सुखाचे सगळे क्षण अनुभवत आहेत. सरांबद्दल काय काकी म्हणाल्यात ते ऐकूयात. निकम सरांवरती Documentary करत असताना सरांच्या अतिशय जवळचा भाग म्हणजे त्यांची फॅमिली आणि फॅमिली म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे सरांच्या बेटर हाफचा, अर्धांगिनीचा. आणि म्हणूनच निकम काकींच्या काय भावना आहेत सरांबद्दल ह्या जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलोय. आणि या डॉक्युमेंटरीचा खरं तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे की काकींचं सरांबद्दलचं मत आज नक्की काय आहे. काकी, सरांचा आत्ता एकोणऐंशीवा वाढदिवस आहे, तर एकोणऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत आणि ऐंशीवं चालू होत आहे आणि तुम्हाला शुभेच्छा सरांना द्यायच्या, तुम्ही कशा शुभेच्छा द्याल?
काय वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि अशीच आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि अशीच आपली भरभराट हो.
बरोबर.
करून घेतलं
बर.
की त्यांना घरची जबाबदाऱ्या सांभाळल्या त्यांनी, नाही असं नाही,
हं.
पण कामाबद्दल त्यांना फार प्रेम आहे.
बर.
आपली शाळा, आपलं कॉलेज, आपलं शेती फॉर्म यांच्याबद्दल फार प्रेम आहे त्यांना. त्यावेळेला शिवाजीराजे होते आणि शिवाजीराजांचा फार विश्वास सरांच्यावर.
हं. बर.
नंतर मग त्यांनी अकरावी काढली. पहिल्यांदा कॉलेजमध्ये सुरू केली अकरावी बारावी.
बर.
नंतर मग शेती शाळेत ॲड करून घेतली त्यांनी प्राचार्य झाल्यानंतर.
हं, हं, हं.
नंतर हळूहळू मग अकरावी बारावी झाल्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज हे केलं, म्हणजे त्याला पण खूप वर्ष लागली. नंतर त्यांनी इकडं जरा शेती फॉर्मकडं लक्ष दिलं, तिकडं पण ते काम पाहतच होते.
बर. बर.
नंतर ॲग्रिकल्चर कॉलेज, म्हणजे असं त्यांचं हे पहिल्यांदा हॉर्टिकल्चर झालं मला वाटतं, आणि नंतर मग एक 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 युनिट वाढत गेलं.
हं, हं, हं. बरोबर.
पण ते बांधकाम चालू असताना त्यावेळेला ते शेती विभागाचं पण काम बघत होते.
बर.
ते बरोबर त्यांचं ऑफिस त्यांच्या समोर होतं.
होय.
आणि त्यावेळेला शिवाजीराजे होते, त्यामुळं शिवाजीराजांनी फार त्यांना पाठिंबा दिला दिल्यामुळं त्यांनी शिवाजीराजे उद्यान विद्या नाव नाव आहे त्याचं, ते नाव दिलं त्यांनी.
बरोबर आहे. हो, त्याच. बरोबर.
सासवडला होते मी दोन वर्ष. नंतर आमचे सगळे दीर वगैरे त्यांना सग सगळ्यांना आमच्याजवळ शिक शिकायला पाठवलं त्यांनी, आमच्या सासूबाईंनी सासऱ्यांनी.
बर.
ते सगळे घेऊन मग मी फलटणला आले.
बर.
शेती शेतीची शाळेत आम्हाला बंगला क्वार्टर्स होत.
कशी होती शेतीशाळा त्यावेळी?
शेती शाळा म्हणजे फार त्यावेळेला काहीच नव्हतं,
<chuckles>
शेती शाळा फक्त होती.
होय.
हम्म. नंतर मग हळूहळू सुधार, आता शेती शाळा खूप सुंदर झाली. रिटायर झाल्यानंतर त्यांनी मला विचारलं, तुला काय पाहिजे?
हं.
मी त्यांना म्हणलं, मला फक्त चारी धाम घडवा.
बर.
त्यांनी लगेच बुक बुकिंग केलं. चारी धामचं त्यांनी एकदम एका वेळेस बुकिंग केलं आणि त्याच्याबरोबर आम्हाला एक फ्री होतं.
बर. बर.
मग नेपाळ आम्ही दोनदा गेलो.
नेपाळ झालं.
हम्म.
अजून त्याच्याबरोबर कुठे?
राजस्थान, गुजरात, द्वारका, जगन्नाथपुरी, सगळे चारीधाम सगळे केले.
बर. बर.
फक्त वैष्णव हां फक्त वैष्णव देवीला आम्ही काही जाऊ शकलो नाही.
सगळं पूर्ण. बर, बर.
मग बाकी सगळं बघितलं.
बर.
काय तसं म्हणजे आमचं मित्र मैत्रीण असंच नातं आहे.
बर. <laughs>
खूप म्हणजे त्यां त्यांचे काही प्रॉब्लेम असले ते मला सांगणे, माझे काही प्रॉब्लेम असेल तर मी त्यांना सांगते. म्हणजे आणि आम्ही ते दोघं मिळून सोडवतो.
बर.
अ- अनेक संकटं येऊन गेली आणि पण त्यांनी आ- आम्ही त्याला सामोरं गेलो.
गेला.
नाही असं नाही.
बर.
म्हणजे आता आम्ही एक मित्र मैत्रीण किंवा असं अशा ह्यांनीच म्हणजे काय ते त्यांना कामाची आवड आहे, त्यामुळे मला काही त्याच्याबद्दल हे हे वाटत नाही. आता रात्रीच बघा ना, ते साडेनऊ वाजता घरी आले.
<laughs> काकी, तुमच्या बोलण्यातून खरं तर सरांविषयीचे जे काही प्युअर भाव आहेत ते खरं आपल्याला समजले आणि काकींनी आपल्याला आज वेळात वेळ देऊन सरांच्या वाढदिवसानिमित्त जी बाईट दिली त्याबद्दल काकी तुमचं मनापासून आभार. Thank you. सरांनी फलटण एज्युकेशन सोसायटीलाच स्वतःचं कुटुंब मानलेलं होतं. असं असताना देखील स्वतःच्या कुटुंबाच्या गरजा, जबाबदाऱ्या यातही सर पुरून उरले आणि सरांनी स्वतःचा मुलगा, स्वतःची मुलगी यांना देखील उच्च शिक्षित बनवलं आणि आजही ते चांगल्या ठिकाणी कार्यरत आहेत. चला तर पाहूयात मग सरांचा मुलगा आणि मुलगी यांनी दिलेल्या सरांना शुभेच्छा.
हॅलो पप्पा, आपल्याला वाढदिवसाच्या भरपूर भरपूर खूप खूप शुभेच्छा. आपले आयुष्य निरोगी व दीर्घायुष्य राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Wish you happy birthday again. We are proud of you.
Hello पप्पा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उर्वरित आयुष्य असे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो आणि तुमचा सहवास आणि सहकार्य असेच आम्हाला वर्षानुवर्ष मिळावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर या दोन्ही बाईट ऐकल्यानंतर आनंदी परिवाराची व्याख्या संपूर्ण निकम कुटुंबियांकडे पाहिल्यानंतर आपल्याला समजते. तसेच सरांना सरांचा नातू आणि नात यांच्याबद्दल विशेष प्रेम कायमच राहिलेले आहेत. बघूयात या दोघांनी सरांना काय शुभेच्छा दिल्या त्या.
हॅलो बाबा, wish you many many happy returns of the day for your seventy ninth birthday. एकोणऐंशीव्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. जसं आता ऑलमोस्ट ऐंशी वर्ष पूर्ण झालेत, तसं मला खात्रीच आहे की शंभरावा वाढदिवस पण आपण जोरदार साजरा करू. And I hope that you live a long, happy, healthy and pleasant life ahead.
Hello Baba, happy seventy ninth birthday. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचे आशीर्वाद आमच्यावरती नेहमी असेच राहो. Happy birthday.
निकम सर म्हणजे अतिशय तंतोतंत आणि साचेबद्ध, रात्रंदिवस तेवत ठेवलेला जो नंदादीप असतो त्याप्रमाणे मार्गदर्शन करणं.
खरं अगदी बरोबर आहे.
हा.
निकम सरांना खरं तर खूप खूप धन्यवाद. त्यांचा खूप मोठा हात आहे की माझंच नाही तर माझ्या मित्रांचं किंवा माझ्या कलीगचं, बऱ्याच स्टुडंटचं करिअर डेव्हलप करण्यामध्ये.
निकम सरांना या त्यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना असं दीर्घायुष्य लाभो आणि आरोग्यदायी असं त्यांचं उर्वरित आयुष्य जावो आणि सरांची आपल्याला शतक महोत्सवी वर्ष साजरे करण्याची आम्हा सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळो अशी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
Yes, thank you. Great, great, great. That's so thank you.
नाही, निश्चितपणे आमच्या यशामध्ये फलटण एज्युकेशन सोसायटी मालोजीराजे शेती विद्यालय याचा खूप मोठा रोल आहे. तिथं जे काही एन्व्हायरमेंट, शेती तर पारंपरिक होतीच, पण शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन तिथून आम्हाला मिळाला की बाबा निश्चितपणे आपण शेतीमध्ये काहीतरी ॲडव्हान्स, काहीतरी अपग्रेडेड करू शकतो. हा अनुभव मिळाला.
सरांबद्दल बोलण्याएवढे मोठे कोणतेही विद्यार्थी असू शकत नाहीत.
Great,
तरी आमची सर्वात अगोदर जी ईश्वरचरणी प्रार्थना असेल की सरांनी शतकपूर्ती लवकरात लवकर करावी, कारण त्यांच्यासारखे जे गुरुजन आहेत तर त्यांनी ग्रामीण भागातून येणारा जेवढा विद्यार्थ्यांचा वर्ग आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना जवळून सपोर्ट करणं, एक लोकल गार्डियन म्हणून त्या सरांनी आम्हाला सपोर्ट केला होता.
great, great. Thank you sir, thank you so much. बरोबर बरोबर बरोबर. Great, great,
संस्थेचे आदरणीय प्राचार्य त्यावेळेस प्राध्यापक अरविंद निकम सर होते. मला उल्लेख करावासा वाटतो, बऱ्याच वेळा माझं जाणं येणं असतं संस्थेमध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी सरांना जसं बघत होतो त्याच उमेदीने, त्याच ताकदीने सर आज पण मला काम करताना दिसतात. वयाची किती वर्षे त्यांनी कंप्लीट केलीत ह्याच्यापेक्षा सतत तीस वर्षे प्राचार्यपद आणि त्याच्यानंतरची वीस वर्षे असं अर्धशतक या आपल्या सेवेतून ठोकलेल्या त्या सरांचा शिस्त पण तशीच होती.
फलटण हे नाव आलं की निकम सर डोळ्यासमोर येतात पहिलं म्हणजे. शिक्षण देत नव्हते ते, आपुलकी होती ती आणि त्या पोरांनी शिकलं पाहिजे ह्या हेतूने शिकवत होते.
great. बरोबर.
याच्या मागे निकम सरांचा हात फार मोठा आणि मोलाचा वाटा आहे असं मी समजतो.
अरे वा.
I will I will tell him की ऐंशी वर्षाचे यंगस्टर आहेत ते अजूनही, मला वाटतं ते अजूनही काम करतायत.
करतायत करतायत as a administration officer.
Fantastic, fantastic, is like wonderful individual. आणि त्यांच्या प्रेमाखातर in fact I would love to give I mean hats off to him.
नमस्कार निकम सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजही तुम्ही ह्या वयात आठ तास आठ तासांपेक्षा जास्त काम करता, ते पण एकही रजा न घेता. हे आजचे तुमचे काम बघून आमच्यासारख्यांना प्रेरणा भेटते आणि तुम्ही म्हणजे फलटण एज्युकेशनसाठी दिलेलं योगदान असेल आणि ही जी आपली अकॅडमी आहे, तुमच्या माध्यमातून चार वर्ष झालं एक चांगल्या शिखरावरती येऊन पोचलेली आहे. त्यात तुमचा मोलाचा खूप मोठा सहभाग आहे. त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार सर. खरं तर पाठीमागच्या चार वर्षांपासून जेव्हा फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये पहिलं पाऊल ठेवलं तेव्हापासून आजपर्यंत एका गोष्टीचा सार्थ अभिमान नेहमी वाटतो, तो म्हणजेच तुमच्याबरोबर काम करायला मिळणं. कारण हे सौभाग्य अनेक जणांच्या मनात असून पण त्यांना मिळालं नाही आणि माझ्यासारख्याला, एक नवख्या माणसाला फलटण एज्युकेशन सोसायटीत आल्यापासून ते आत्तापर्यंत ज्या लेवलचं एक ड्रीम, ॲस्पिरेशन, डिझायर कंप्लीट करून देण्यासाठी तुमचं सामर्थ्य मला लाभलं, साथ मला लाभली, खरं तर त्याच तुमच्या सामर्थ्याच्या जोरावर आज मी इथपर्यंत येऊन पोचलेलो आहे. आणि म्हणूनच आपल्या संपूर्ण गुरुद्रोणा सायन्स अकॅडमीच्या तर्फे तुम्हाला मी वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, तुम्हाला कौटुंबिक सुख, शारीरिक सुख आणि सर्व धनसंपत्ती प्राप्त हो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि हाच माझ्याकडून आणि आपल्या अकॅडमीकडून तुम्हाला एकोणऐंशीव्या वाढदिवसानिमित्त एक खूप मोठा ट्रिब्यूट देण्याचं माझ्या डोक्यात होतं, म्हणून ही आम्ही एव्ही बनवली, ही Documentary बनवली. खरं तर तुमच्यावरती Documentary बनवणं किंवा तुम्हाला कोणत्याही पुरस्कारानं सन्मानित करणं हे छोटंसं काम, इतकं छोटंसं काम तुमचं नाहीये. त्यामुळं हा छोटासा केलेला प्रयोग, ही छोटीशी भेटवस्तू तुम्ही मनापासून स्वीकाराल याची मला नक्कीच खात्री आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तुमची कायम साथ अशीच आम्हाला लाभू देत अशी विनंती करतो आणि थांबतो. Thank you, thank you so much.